राधानगरी तालुक्यातील कौलव येथे गुप्तधन आमिषापोटी नरबळी देण्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. कौलवचे सरपंच रामचंद्र कुंभार आणि अजित पाटील यांच्या सतर्कतेमुळे हा प्रकार उघड होऊन सहा संशयित आरोपींना काल मंगळवारी मध्यरात्री अटक करण्यात आली आहे. पुरोगामी महाराष्ट्राला शर्मेने मान खाली घालावी लागणारी अशी ही घटना आहे. घटनास्थळावरून आणि राधानगरी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कौलव येथील शरद धर्मा कांबळे या युवकानं घरात असलेल्या गुप्तधन प्राप्तीसाठी काही अघोरी प्रकार सुरू केला होता. त्याच्या राहत्या घरी देवाऱ्याच्या समोर तीन ते चार फुटाचा खड्डा काढून विधिवत पूजा केली जात असल्याचं सरपंच रामचंद्र कुंभार यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी तात्काळ राधानगरी पोलिसांना याबाबत माहिती दिली. या प्रकरणी राधानगरी पोलिसांनी शरद धर्मा माने राहणार कौलव, महेश सदाशिव माने राहणार राजमाची तालुका कराड जिल्हा सातारा, आशिष रमेश चव्हाण, चंद्रकांत महादेव धुमाळ दोघेही राहणार मंगळवार पेठ कराड जिल्हा सातारा, संतोष निवृत्ती लोहार राहणार वाझोली तालुका पाटण जिल्हा सातारा, कृष्णात बापू पाटील राहणार पुलाची शिरोली तालुका हातकणंगले या संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. सरपंच कुंभार आणि माजी उपसरपंच व फिर्यादी अजित पाटील यांनी सांगितलं की गेल्या काही दिवसापासून या घरात काही धार्मिक विधी केले जात होते. याबाबत आम्हाला माहिती मिळाल्यानंतर या घरात थेट प्रवेश केला. त्यावेळी एका चटईवर केळीच्या पानावरती हळद, कुंकू, सुपारी, नारळ पानाचे विडे, लिंबू, त्याला टाचण्या मारलेल्या अशी पूजा करत असलेले दिसले. त्यातील संशयित आरोपी चंद्रकांत धुमाळ हा काही मंत्रोच्चार करत होता. त्याच्या गळ्यात रुद्राक्ष आणि वेगवेगळ्या मण्यांच्या माळा घातलेल्या होत्या. त्याच्या शेजारी संशयित आरोपी शरद माने बसलेला होता. आतील खोलीत गेले असता तेथे देवाच्या देवघरासमोर अंदाजे तीन ते चार फुटाचा खड्डा काढला होता. फिर्यादी पाटील यांनी आरोपींना याबाबत विचारले असता संशयित आरोपी संतोष लोहार याने या खड्ड्यामध्ये गुप्तधन मिळणार आहे आणि त्यासाठी ही पूजा करत आहोत असं सांगितलं. तेथील संशयित आरोपी आशिष चव्हाण यानं येथून निघून जावा अन्यथा तुम्हाला ठार मारील अशी धमकी दिली. ग्रामपंचायत सदस्य आणि माजी उपसरपंच अजित पाटील यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.